नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. आता मी गाडीवर आहे, मुलगा, पत्नी आणि माल मी भरितोय. मित्रांनो, आज गाडी भरीत भरीत तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक माणूस होता गरीब. तो म्हणला काय द्यायचं त्याला देवानं खूप दिलंय, आपल्याला काहीच नाही, काहीच नाही. तर त्याला चलत चलत एका शेतात टरबूज लावले होते. टरबूज दिसले, म्हणला वा, असे टरबूज खाली लावले, चोर तर ह्याला कवा बी घेऊन जाते. मला देवाला बी काही कळत नाही. हे टरबूजाचं झाड मोठं पाहिजे होतं, निरगिली कौच. म्हणजे मग कुणाला नेता आली नसते, काही नसते. देवाला कळत नाही म्हणला. मग असं पुढं जात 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 एक लिंबाचं झाड दिसलं, थोडा आरामाला बसला. ते म्हणतो टरबुजाचं झाड कमीत कमी ह्या लिंब एवढं तरी पाहिजे होतं, म्हणजे लोकाला घेता आलं नसतं टरबूज. बसला थोडा आराम करायला. तितक्यात थोडी एक लिंबुळी त्याच्या डोक्यात पडली. पुन्हा त्याच्या लक्षात आलं, अर म्हणला देवानं बरोबरच केलंय. म्हणला जर समजा ह्या लिंबुळीच्या जागेवर जर टरबूज असतं माझ्या डोक्यात पडलं असतं तर माझं काय झालं असतं. देवानं बरोबरच केलंय म्हणला. आणि मग पुन्हा रस्त्याने चालला.
तिथे एक देवाची मूर्ती मोठी होती. तो मला हे फळायचं हे केलंय बरोबर, पण चांगल्यासोबत वाईट, वाईटासोबत चांगलं, असं का घडतंय? हे काय देव बरोबर करीत नाही. देवाला म्हणला, देवा तुला नाही जमत हे, तू काय कर, मला लय नाही पण माझ्या हातानं चालायसारखं एकच दिवस मला देवच बनव. देव म्हणाले, अरे तुला नाही जमणार. तो मला जमतय, तुम्ही करून तर बघा. बरं केलं तुला एका दिवसासाठी देव, या मूर्तीत बस, पण काहीही झालं तरी तो गप बसायचं. मग मूर्तीत त्याला देवानं बसवलं, मग ह्याला दम कुठं निघतोय. मग तिथे एक पैशावाला शेठ आला. दर्शन करता वेळी त्याचं पाकिट तिथं देवापुढं पडलं. त्याला वाटलं बाहेर निघून हे घ्यावं आम्या, पण देवानं सांगितलेलं की काहीही झालं तरी तू बाहेर निघायचं नाही. बसला अजून तो मोठा माणूस गेला की तिथे एक गरीब माणूस आला. किती मागला जरा. मग तिथे एक गरीब माणूस आला आणि म्हणाला, देवा लोकांना आयुष्यभर पुरेल एवढा पैसा आहे, त्यांच्या मुलांना सुद्धा पुरेल एवढा पैसा आहे, आणि मी गरीब आहे, मला काही नाही, काहीतरी दे देवा, माझ्या मुलीचं लग्न आहे आता. असं म्हणून तो गरीब माणूस पाया पडाय गेला की त्याला ते श्रीमंताच्या खिशातला पैशाचं पाकिट सापडलं. तू म्हणला, अरे वा, देवाला मागितलं की देवानं दिलं.
मग तिथं एक मासे धरणारा माणूस, नाव चालवणारा, समुद्रात तो मासे धरायचा, तिथं तो दर्शनाला आला. देवा म्हणला, सांभाळ माझा, सांभाळ मला आज. आणि तितक्यात तो मोठा माणूस, शेठ माणूस पोलिसांना घेऊन आला आणि म्हणाला, हे पहा, माझं दर्शन झाल्यावर हाच माणूस आहे तिथं, यानंच माझा बटवा घेतलाय. पोलिसांनी त्याला धरलं, चालवलं की लगेच हा देव होऊन बसलेला माणूस मूर्तीतून बाहेर आला. अरे अरे म्हणला, पैशाचं पाकिट याला नाही सापडलं, याच्या अगोदर एक गरीब माणूस आलता, त्याला सापडलंय, तिला सोडून. मग त्या गरीब माणसाकडे गेले, त्याच्याकडून पाकिट घेतलं आणि गेले. ह्याचा दिवस सुट्टीचा झाला. जो मूर्तीत बसला होता त्याचा टाइम सुट्टीचा झाला. तो म्हणला, बघ देवा, तू काहीही केलं तरी गप्प बसतोस, मी गप्प बसत नाही. एक मासे धरणारा, जहाज चालवणारा माणूस पोलिसांनी चालविलता, मी त्याला वाचवलं, मी त्याची सुटका केली, आणि तू काहीही झालं तरी गप्प बसतोस. देव म्हणाले, अरे ही तर सगळ्यात मोठी चूक केलीस तो. तो माणूस म्हणला, काय मी न्याय दिलाय आणि तुम्ही म्हणला म्हणताय की चूक केली, काय केली चूक? अरे आज समुद्रात लाटा मोठ्या मोठ्या येणार होत्या, त्याचा जीव वाचविण्यासाठी त्याच्यावर आळा आलते की पोलिसाला त्याला घेऊन गेले असते, जेलमध्ये बंद केलं असतं तर तो मासे धरायला जात नव्हता. आता बघ त्याच्या मरणाची खबर येते का नाही. तसं मित्रांनो, आपण काही जरी नाही केलं आणि जरी आपलं काही वाईट झालं तरी देवाच्या म्हणण्याप्रमाणे झालं. आपण चांगलं वागून सुद्धा आपलं वाईट होतंय.
मनानं नाही झालं तरी लोक करतात. मित्रांनो, माझ्या इतका अनुभव बऱ्याच जणांना नाही, कुणाला नाही म्हणता येणार नाही, पण बऱ्याच जणांना नाही. आपलं पण ट्रॅक्टर फुकलं होतं लोकांनी. गलिमत त्याचा हा व्हिडिओ पहा, पाहितला ना? ही खरी रिअल कंडिशन आहे. दोन वर्षे पूर्ण झालं त्याला. हे देवाच्या मर्जीनं झालं म्हणतोय. इथून पुढं आपण तरी हुशार राहू. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट कमेंट करून अवश्य सांगा. आणि एक ऊसतोड मजुराला मनोरंजन करतोय तुमचं. लाईक करा, कमेंट करा, तुम्ही कुठल्या गावातून पाहता हे पण सांगा.